गॅलरीत जावा. चला पुढं कोणी उभा राहू नका. सुटला
सुटला. गड क्रमांक पस्तीस सुटला.
सुटला पस्तीस सुटला. या मैदानातील भव्य दिव्य अशा मैदानातील गट क्रमांक पस्तीस पळतोय. पस्तीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पाच गाड्या आणि पाच गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल देखील सुंदर अशी गाडी पळते. आड्याल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीचा निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पहिलवान सचिन सेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन शेठ चव्हाण वाई यांचा मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अशी ज्याची ओळख असा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्या जोडीला पळाला. सुंदर गाडी पळाली. सनी ड्रायव्हर उर उरळीकरांनी गाडी सेमीसाठी पात्र.